31 डिसेंबरला वाल्मिक कराड 22 दिवस फरार होऊन CIDला शरण आला आणि त्याच्या आदल्या रात्री 30 डिसेंबरला त्याची गाडी कुठं होती आणि तो कुठून आला, तर बीड जिल्ह्यामधील मांजरसुंबा इथे त्याची गाडी आढळली होती आणि त्याची गाडी CCTV फुटेजमध्ये कैद झालेली आहे. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरताना आणि तीच स्कॉर्पिओ गाडी होती ज्याचे मालक शिवलिंग मोराले होते, जे ढोंग करत होते. त्यानंतर मीडियासमोर दुसऱ्या दिवशी की मला माहीतच नाही, मी मागच्या चौकात होतो, अण्णांनी हात केला, अण्णा म्हटले ही छोटी गाडी मला मोठी गाडीमध्ये बसू द्या, असं त्या शिवलिंग मोरालेला अटक करा, त्यांना सह आरोपी करा. वाल्मिक कराड याला फरार असताना मदत करणं एका आरोपीला, म्हणजे तो पण एक आरोपीच होता आणि त्याला सह आरोपी करून त्याचाही या खटल्यामध्ये नाव शामिल करा अशी मी जोरदार मागणी करतो. त्याचबरोबर वाल्मिक कराड हा जो फरार होता तो शरण यायला त्याला वेळ कोणी दिला, पोलीस यंत्रणांनी दिला की काय असा संशय मनात येतो.